नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या सगळ्याच प्लॅटफॉर्मवरती. आपण सध्या मनोज जरांगे पाटील यांच्या समवेत आंतरवाली सराटी ते मुंबई या दिशेने मराठा आरक्षण आंदोलनाच्या संदर्भाने प्रवास करत आहोत आणि या ठिकाणी लोणावळा या ठिकाणी आता येथील लोणावळ्याचे सगळे बांधव या ठिकाणी जमा झाले आहेत.
हा, हे घ्या.
या ठिकाणी अ, मनोज जरांगे पाटील यांचे समर्थक जमा झाले आहेत. या ठिकाणी सगळे बांधव जमा झाले आहेत. काय सांगाल पाटील, काय कशी तयारी इकडे सध्या सुरू आहे?
प्रचंड प्रचंड मराठ्यांनी गर्दी केलेली आहे. मागच्या मागच्या वेळेस पेक्षा या वेळेस मराठ्यांनी हे डोक्यात घेतलं आणि चारपट गर्दी या ठिकाणी आलेली आहे. आपण सध्या वरसोली या ठिकाणी आहे, लोणावळा या ठिकाणी वरसोली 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 टोल नाका या ठिकाणी आपण सध्या आहोत आणि आपण बघू शकतो या ठिकाणी पाच हजार किलो बुंदी या बांधवांनी या ठिकाणी दिलेली आहे. ते तुमच्याशी बोलणारच आहे या ठिकाणचं कसं नियोजन झालेलं आहे. मी सगळ्या बांधवांना एवढीच विनंती करतो, बांधवांनो, बरेच जण मुंबईला पोहोचले आहेत, तिथून फोन येत आहेत की पोलीस प्रशासन अडचण देत आहे असं कोणी अफवा पसरवतोय. पोलीस प्रशासन आपल्या सेवेसाठी आहे, त्या ठिकाणी कसल्याही पद्धतीत अडवणूक नाही. एपीएमसी मार्केट वाशी,
एक सेकंड, सध्या आहे ना अ, प्रवासात खूप सारे मंडळी आहेत आणि त्यांनी गाड्या कुठे पार्क कराव्या हा मोठा प्रश्न त्यांच्या समोर उभा आहे. तर काय सांगाल त्या संदर्भाने?
बीपीटी शिवडी आणि वडाळा या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था आहे. ज्यांना नाही कळालं, आपण मागच्या वेळेस एपीएमसी मार्केट वाशी या ठिकाणी गेलो होतो, त्या ठिकाणी कांदा बटाटा मार्केट आणि फ्रूट मार्केट या ठिकाणी व्यवस्था आहे. तेरणा स्कूल नेरूळ या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था आहे. आणि आपल्याला आपल्याला कोणी राहण्याची व्यवस्था केली नाही तरी चालेल, पण आपण आपल्या घरून आपल्या छोटा हत्ती असेल, ट्रॅक्टर असेल, आयशर असेल, ट्रक असेल, ते आपण आपली व्यवस्था करून आलेलो आहे. आणि जेवणाचंही आपण आपलं दाना पाणी घेऊन आलेलो आहे. कुणावर विसंबून राहायचं नाही, आरक्षण घेऊन जायचंय. पानिपतच्या लढाईसारखं हारून जायचं नाही, भूक जेवायला भेटलं नाही हे नाही. पार्किंगची व्यवस्थेची व्यवस्था झालेली आहे. बांधवांनो, कसली काळजी करू नका. सेवेला या ठिकाणी आपण लोणावळ्याला आहे. हे सगळे मावळे यांनी यांनी आता परिश्रम घेतलेले आहे आणि तुम्ही जे एक एक महिन्याचं दाना पाणी घेऊन आलेले, नंतर कमी पडल्यानंतर हे लोणावळा मावळ हे पुन्हा पुढचं दाना पाणी घेऊन येणारे या ठिकाणच्या लोकांच्या भावना घेऊन येणार.
मुंबईमधली कशी व्यवस्था असेल, जे लोक चालले त्यांनी कुठे थांबायचं, काय सांगू शकतो?
अरे मुंबई हमारे बाप की है सदावर्ते, मुंबई हमारे बाप की है. मुंबई, अरे मुंबईत आमची राहायची व्यवस्था करायचे काम करणार आमच्या सोबत मुस्लिम, दलित, धनगर, बंजारा, आदिवासी, अठरा पगड जातीचे आमचे जे बांधव तिथे राहतात त्यांनी घरामध्ये व्यवस्था केलेली आहे, घराच्या छतावर केलेली आहे. मराठ्यांची व्यवस्थेची गरज नाहीये. तू तुझी काळजी घे, भाऊ, आम्ही फक्त कोर्टाने जे सांगितलं त्या पद्धतीने आम्ही आमच्या मर्यादेने त्या ठिकाणी येणार आहे. आम्ही पुन्हा एकदा
कोर्टाने उद्या उद्याचा जो दिवस आहे त्या दिवसाची फक्त परवानगी दिलेली आहे, त्या त्या संदर्भाने काय सांगा?
आमचे हजारो वकील बांधव हे मुंबईमध्ये पुन्हा परमिशन वाढावी यासाठी प्रयत्न करीत आहे. पण आमच्यासाठी विजयाची ही बातमी आहे. अगोदर आमची परवानगी नाकारली होती, ती आम्हाला पुन्हा मिळालेली आहे. आमचा मनोज जरांगे
म्हणजे परवानगी नाकारण्यात आणि मिळवण्यात याच्यातच विजय का?
त्याच्यात विजय आणि त्याच्यात म्हणजे कसं असतं, एक विजय मिळाल्यानंतर कॉन्फिडन्स वाढत असतो आणि त्याच्यानंतर पुन्हा एक एक टप्पे पार पाडत असते. मनोज जरांगे पाटील हे सर्वसामान्य शेतकऱ्याचा कष्टकऱ्याचा पोर आहे. याने किती आडखुटा घातला, इथं सर्वसामान्य गरजवंत मराठे, सालदार, पानटपरीवाले, रिक्षावाले हे सगळे निघालेले.
कामगार.
हा, हे काही काही होऊ शकत नाही. किती खोडा घाला. आणि जे बलाढ्य लोक आहे आमचे मराठा समाजा बांधवातले, हे सहा कोटी मराठ्यांना खाऊ घालण्यासाठी सक्षम आहे. जे जे सदन आहे सक्षम आहे, सगळ्यांनी व्यवस्था केलेली आहे. आणि इतर इतर अरे जोक आहे का, पाच हजार किलो बुंदी आणि सकाळपासून पाणीचं वाटप चालू आहे, मेडिकलच्या सुविधा आहे, हा चहाची व्यवस्था आहे. एवढे आजपर्यंत हे बघा, हे ताक, हे म्हणजे उत्स्फूर्तपणे समाज पेटलेला आहे.
सगळं सगळं
पहिले श्रीमंत आणि गरीब जी मराठा जी दरी होती ती कमी झालेली आहे. या ठिकाणच्या बांधवांच्या तुम्ही भावना घेऊ शकता ना.
काय सांगाल, काय सांगाल ताई?
पाटील, आपल्यासोबत काय भगिनी आहेत, काय सांगाल?
अम, आम्ही गरजवंत मराठा आहे. आमचा जो लढा आहे तो सरकार बरोबर आहे आणि आम्ही कायद्याने आरक्षण घेऊन येणार. जे आम्हाला सांगतायत की आरक्षणाचं असं होणार तसं होणार, त्यांनी स्वतःची काळजी करावी, आमची काळजी करू नका. आमच्यासाठी आमचा ओबीसी बांधव अठरा पगारसाठी आमचा पूर्ण, आम्ही इथून जायच्या आधी आमची व्यवस्था करून ठेवलेली आहे, त्यामुळे कुणी आमची काळजी करू नका. मराठा जाणार आणि हक्काचं आरक्षण घेऊन येणार. एक मराठा, तुमचं आमचं नातं काय? अरे कोण म्हणतं देत नाही? आता कुठं जायचं? आता कुठं जायचं? आम्ही निघालो, तुम्ही पण या.
काय काय सांगाल ताई, या या ठिकाणी अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद सध्या मिळतो आहे आणि इकडे जे मंडळी येतात त्यांच्या त्यांच्या सोयीसाठी तुम्ही काय काय व्यवस्था केली?
आम्ही त्यांच्यासाठी चहा, पाणी, नाश्ताची सोय केलेली आहे आणि ते लोक पण इतकं शांततेत व्यवस्थित येतात आणि व्यवस्थित जातात, काही दंगा नाही, काही नाही.
मेडिसिन सुद्धा आहे, मेडिसिनची सुद्धा सोय केलेली आहे.
मेडिसिन पण
प्रशासकीय व्यवस्था तुम्हाला मिळाली का?
नाही नाही, आम्ही आमच्या ह्याच्यावर केलंय सगळं.
म्हणजे मराठी सक्षम आहेत का?
Yes, आम्ही सक्षम आहे, आम्हाला गरज नाही कोणाची. का आमच्यासाठी आमचा ओबीसी बांधव पण आहे आणि आम्ही मराठे त्याच्यासाठी सक्षम आहोत. आम्हाला कोणाचीही गरज नाही, कारण की आमचे बांधव आमच्यासाठी आहेत. आम्ही जाणार आणि स्वतःचं आरक्षण प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आमचा मराठा बांधव आमच्या बांधवांसाठी येणाऱ्या सगळं म्हणजे शिदोरीपासून, पाण्यापासून, चहा, कॉफी तक सगळं आम्ही व्यवस्था केलेली आहे. कुठ- कोणताही बांधव, इवन मनोज जरांगे दादा यांनाही कुठेही एक केसालाही धक्का नाही लागणार याची पूर्ण आमच्या सकल मराठा परिवाराने व्यवस्था केलेली आहे.
आमचा लढा हा कुठल्याही समाजाविरोध नाहीये, आमच्या हक्कासाठी आहे, त्यासाठी आम्ही लढतो.
काय सांगाल दादा?